आम्ही पर्सिस्टंट सिस्टम बरोबर एक एम ओ यू केला आणि त्या एम ओ यूच्या अंतर्गत आम्ही ज्या महिला ज्यांनी ब्रेक घेतला आहे दोन ते पाच वर्षाचा, अशा महिलांना bringing them back to education असं हे मॅन्डेट घेऊन पर्सिस्टंट सिस्टम बरोबर आम्ही एक skill based training program launch केला. आणि या प्रोग्रॅममध्ये ज्या इनिशियल स्टेजेस होत्या, म्हणजे कोर्स करिक्युलम डेव्हलपमेंटसुद्धा जॉईंटली इंडस्ट्रीबरोबर केली. त्याचबरोबर जेव्हा आम्ही मुलं रिक्रूट करत होतो किंवा मुली रिक्रूट करत होतो, त्या अ, पूर्ण प्रक्रियेत सुद्धा पर्सिस्टंट सिस्टम आमच्याबरोबर सहभागी होत. त्याचबरोबर जेव्हा आम्ही अ, शिकवायला सुरुवात केली, क्वालिटी ऑफ टीचर्स आणि क- त्याच्यामध्ये शिकवला जाणारा जो सिलेबस होता, हा सगळा सुद्धा जॉईंटली आम्ही त्याच्यावरती विचार केला आणि इम्प्लिमेंट करून डे वन जेव्हा आम्ही त्या मुलां मुलींना रिक्रूट केलं, त्या दिवशीच मुलींना माहिती होतं की त्यांना पर्सिस्टंट सिस्टममध्येच जॉब मिळणार.